रात्रभर पहारा दिला. थोड्या वेळापुरता निद्रा अवस्थेमध्ये गेलो.
सुप्रभात मंडळी. सो फायनली रात्रीचा मुक्काम दत्तात्रेयांच्या मंदिरामध्ये होता. आता सूर्योदय झालेला आहे आणि मस्त इथे झोप लागली होती आपली. सो आता फटाफट आपल्या कामाचा आढावा घेऊया आणि निघूया आपल्या पुढच्या वाटचालीसाठी.
सकाळ झाली ती दत्ताच्या मंदिरामध्येच. सकाळचं वातावरण एकदम थंड, वाऱ्याचा जोर वाढला होता. काही मंडळींनी शेकोटी लावली. मी मात्र सूर्योदय बघण्यामध्ये व्यस्त होतो. आता डोंगर रांगेवरून सूर्याचे सोनेरी किरण पसरताना दिसत होती. सर्वत्र शांतता आणि एका नवीन दिवसाची सुरुवात झाली होती. त्याच्यामध्ये आपल्याला बरीच कामे करायची होती. प्रबलगड आणि कलावंतीन दुर्ग सुद्धा जागे झाले होते. मागच्या बाजूला श्री मलंगगड सुद्धा जागा झाला होता. जवळजवळ सर्व डोंगररांगा आता जागे झाले होती. मंदिराच्या कळसाचा आढावा घेतला आणि निघालो समोरच्या बुरुजाकडे. तिथे आम्हाला भगवा ध्वज लावायचा होता. गडावरती बारीक सारीक बरीच कामे होती. शक्य होतील तितके आपण करणारे होतो.
ॲक्च्युली आपलं या मोहिमेचं मेन उद्दिष्ट होतं की रात्रीचा गडावरती पहारा, तो आपण नित्यनियमाने व्यवस्थित चोखरित्या पूर्ण केला आणि आता सूर्योदय झाला. सूर्योदयानंतर आपलं दुसरं काम आहे ते म्हणजे इथे कामाचा आढावा घेऊया. काही काही वास्तू तुटलेल्या आहेत, ध्वजस्तंभ तुटलेला आहे, त्याचा आढावा घेऊया. शक्य होईल तर आजच रिपेअर होईल, नाहीतर नेक्स्ट ट्रिपला जेव्हा आपण इथे येतील तेव्हा त्याला रिपेअर करूया. असं विविध प्रकारची इथे कामे आहेत, त्यासाठी आजची खास मोहीम होती आपली. सो सर्वजण कामाला लागलेलं आहे.
आपली मंडळी आता कामाला लागली होती. जो तो जमेल त्या पद्धतीने कामे करू लागला होता.
एका बाजूला चहाचा कार्यक्रम चालू झाला होता. गडावरचा चहा म्हणजे एखाद्या अमृतापेक्षा कमी नव्हता. सकाळच्या ताज्या वातावरणामध्ये मोहीम सुरू होती, त्याच्यामुळे थंड वातावरणात बॉडीला नवीन ऊर्जा मिळत होती. बऱ्यापैकी कामे झाली. त्याच्यानंतर गरमागरम चहाचा आस्वाद घेतला आणि पुन्हा नव्याने कामाला लागलो.
धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. देशद्रोही तितके कृत्ये मारोनी घालावे परते. देवदास पावतील पत्ते, यदर्थी संशयोद नाही. देव मस्तकी धरावा, अवघा कल्लोळ करावा, मुल्क बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी, धर्म संस्थापनेसाठी, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय. अपने माता पिता की जय.
ओम नमो पार्वती पते. हर हर
महादेव, महादेव, महादेव.
हर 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 हर
आजच्या दिवसातला आपला पहिला काम झाला. तर आता आपण निघालो आहोत कड्यावरचा गणपती बाप्पाच्या दर्शनाला. मार्ग थोडा आता क्रिटिकल आहे, सो आपण एकदम केअरफुल जाऊया. कसलीही घाई करायची नाही, एकदम व्यवस्थित जाऊया.
असेल ना हात पकडून काय होणार नाही. सो अशा प्रकारे आपण पहिला क्रिटिकल पॅच सुंदररित्या उतरलेला आहोत.
या दुर्गाची फारशी माहिती सापडत नाही. कोणी बांधला याबद्दल कुठेही नोंद नाही. हा, पण 19व्या शतकात झालेल्या लढाईमुळे गडाचा बहुतांश भाग उद्ध्वस्त झाला आहे. ब्रिटिशांनी गडाचे दोन्ही प्रवेशद्वार उद्ध्वस्त केले आहेत. छत्रपतींच्या कालखंडामध्ये गडाचा वापर धान्य कोठार ठेवण्यासाठी झाला. पायथ्याला असलेल्या पेबी देवीवरून याला पेब फोर्ट असेही म्हणतात.
तर अशा प्रकारे आपण येऊन पोचलो कड्यावरच्या गणपती बाप्पापाशी. हा बघा, एकदम अजस्त्र असा कड्यावरचा गणपती बाप्पा. आणि कड्यावरचा गणपती बाप्पांचा एकदम विहंगम दृश्य बघायचं असेल, त्यांचं दर्शन घ्यायचं असेल तर ते बघा. तिथून आपल्याला दिसतो व्ह्यू पॉईंट. काही मंडळी आहेत बट तिथून दिसणार नाही. तिथून तुम्हाला प्रॉपर दर्शन होईल कड्यावरच्या गणपती बाप्पाचं.
आलेल्या त्याच मार्गाने आपण गडाकडे निघालो. आपल्याला अजून बरीच कामे करायची होती. उशीर पण झाला होता. त्यात सूर्यतापाच्या आत आपल्याला गड उतार करायचा होता. हे सर्व आम्ही ध्यानात ठेवलं होतं.
अशा प्रकारे आपण दत्ताची पूजा केलेली आहे आणि आपण निघालो आता पुढच्या प्रवासाला.
ड्रम.
सो फटाफट जाऊ, सूर्यदेव आता तापायला लागलेला आहे.
वाड्याच्या खालच्या बाजूस गडाचा मुख्य प्रवेशद्वार आहे. रात्री ही सर्व वास्तू आपण दाखवू शकलो नाही. प्रवेशद्वारापाशी शक्तीची देवता मारुतीराय विराजमान आहे. त्यांना साकडं घातलं आणि कामाला सुरुवात केली. इथे आपल्याला भगवा ध्वज लावायचा होता. आता त्याचीच तयारी सुरू झाली होती. थोड्या वेळाने भगवा ध्वज फडकविला आणि निघालो पुढच्या प्रवासाला. इथून आपला गड उतार सुद्धा होत होता.
इथलं पदर ते काय माहिती.
सो आपल्याला रात्री अशी गुफा भेटली होती, पण अंधारा जास्त असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये जाऊ शकलो नाही. बट आता जबरदस्त उजेड आहे आणि आपण जाण्याचा मध्ये प्रयत्न करूया.
हो, बॅटरी बॅटरी.
सो let's go,
चलो
चला.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. एकदम अजस्त्र गुफा आहे आणि एकदम वाकून वाकून जायला लागते इकडे.
बॅटरी पेटवा.
हे सर कुठून जावा?
हा हा.
गुफा बघा कशी एकदम, बघा इकडे एकदम अजस्त्र गुफा आहे.
तिथे जरा आला होता तिथे इकडे.
हे बघ, हे बघ, ऑलरेडी दोन माणसं आमच्या पुढे गेले.
हा, म्हणजे ही कशी गुफा आहे माहिती आहे?
अरे मोबाईल बॅटरी मारा
आधी खाली बॅटरी मारा बाबा.
आहे आहे.
खाली बी बॅटरी
वास यायला लागले कोट कोट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती नमो पार्वती पते हर हर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बॅटरी मारा. हा, बॅटरी मारा.
हा हे बघा, चक्क गुफेमध्ये बघा प्रॉपर सीडी लावलेली आहे आणि अजूनही वाट आहे.
खाली उतरला की वाट दाखव, हे टॉर्च लावायची डे बघ.
आणि इथे बघा हे पायरी मार्ग बांधलेला आहे.
दाखवा मला.
वा वा वा,
हे खाली दाखवा रे, हे उतार आहे का खाली?
हा, एवढाच आहे.
हे दाखव वर.
एवढंच आहे. हे बघा गुफेची
हे बाबा
हा हा.
रचना.
दाखवा रे वर.
इथे एकदम खोट खोट वास येतोय, ऑक्सिजनची एकदम कमी आहे.
चला आता. कमी आहे.
सो फटाफट आपण इकडून निघूया, कारण की मी जेव्हा सरसगडच्या गुफेमध्ये गेला होता तर ती छोटी गुफा होती, कलावंतींची पण छोटी गुफा होती.
किती रूम केवढे
लाईटर नको भेटू भाऊ, गॅस आहे इकडे. तर आपण इकडून फटाफट निघूया. दम घुटतोय आता. चलो let's go
मुकेश भाऊ थोडं
ठीक आहे.
मेलो मेलो. एकदम जबरदस्त होती मित्रांनो गुफा. कसं काय भाऊ, अनुभव कसा वाटला?
अनुभव तर भन्नाट होता.
एकदम खतरनाक वाटत होता आतमध्ये गेल्यानंतर. पूर्ण कालोख कालोख आणि एवढी माती आहे ना आतमध्ये लादीवरती भरपूर, आणि श्वास थोडा कमी वाटतो घ्यायला, श्वास घेताना येत नाही आतमध्ये गेल्यानंतर.
चला
ॲक्च्युली मध्ये ऑक्सिजन जातच नाही,
ऑक्सिजन
हा.
that is the main reason.
आणि जास्त म्हणजे आपला जीव गुदमारला तो आतमध्ये.
सो तुमची इथे कार्डिओ शक्ती जर जास्त असेल तर तुम्ही आरामात राहू शकतात.
हा,
त्यासाठी तुम्हाला वॉकिंग, जॉगिंग हे सर्व प्रकार करायला लागतील, जे आम्ही करत नाही.
डेली करायला लागणार.
<laughs>
हा.
आम्ही चोर गुफा पाहण्यामध्ये व्यस्त होतो, तोवर आमच्या काही सदस्यांनी महाराजांची पूजा करण्यास सुरुवात केली. महाराजांना पुष्प अर्पण केले, त्यांची आराधना केली.
तर छत्रपती शिवाजी महाराजांना आपण अभिवादन केलं, यथासांग पूजा केली.
लेडीज आहेत ना, त्यांना नको दाखवायला कसं यांचं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे दोन गुफा होत्या.
चल चल तर मी घेतो.
त्या गुफा आपण रात्रीच बघितल्या होत्या, पण त्याच्या बाजूने एक रस्ता जातोय, तिथे पण अशीच कातालात खोदलेली गुफा आहे, ती आपण बघण्याचा प्रयत्न करूया.
इथे ठेव.
तर अशा प्रकारे आपला चालू झाला एकदम खडतर प्रवास. घासपूस रस्ता आहे, भाऊ कुठून घेऊन चालले काय माहीत नाही. सो हे बघा, एकदम घसरगुंडी वाट, सह्याद्रीतील सर्वात अवघड मानणारी वाट. माहीत नाही कोणी शोध लावला.
आता हा मार्ग जात होतो आम्ही.
मार्ग एकदम खडतर होता, आपण जास्त काही शूट करू शकलो नाही. तर आपण ऑलमोस्ट काथाल गुफेपाशी आलेलो आहोत, जी अननोन राहिले होते आपल्यापासून. हे बघा मंडळी पुढे गेलेले. तर फायनली आपण येऊन पोचलो आपल्या डेस्टिनेशनपाशी, म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाशी. इथपर्यंत येण्यासाठी एकदम खडतर प्रवास करायला लागला आम्हाला. असू दे, आपला हिंदुस्थानाचा भगवा ध्वज फडकताना. चला निघूया फटाफट, आपले ऑलरेडी मंडळी तापलेले आहे आपल्यावरती. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण दर्शन घेतलं आणि वाट बघा एकदम वेगळीच वाट आहे ही. आपली मंडळी गेले पुढे आणि आपण राहिलेलो आहोत मागे. तर इथून साधारण आपल्याला अर्धा ते पाऊण तासाचा प्रवास आहे. तो एक्झॅक्टली टावर दिसतोय का, तो आल्यानंतर आपण सुटकेचा निश्वास टाकणार आहोत. तोपर्यंत वाट एकदम क्रिटिकल आहे.
अशा प्रकारे काल रात्री सुरू झालेली आपली मोहीम दुपारी 2च्या सुमारास यशस्वी झाली.
सो फायनली अशा प्रकारे आपण व्यवस्थितरित्या गड उतार केलेला आहे. तर मित्रांनो, ही भटकंती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा.